शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंबरनाथ शहर उपशहर संघटक वंदनाताई राजू पवार आणि विभाग प्रमुख ॲडव्होकेट अंकित राजू पवार यांच्यातर्फे शिवगंगा नगर येथे आपल्या प्रभागातील महिलांसाठी होम मिनिस्टर खेळूया खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी कार्यक्रमात भाग घेतला. यावेळी जिल्हा प्रमुख कल्याण लोकसभा धनंजय आबा बोडारे, नगरसेविका वसुधा बोडारे, शहर प्रमुख संदीप काळे, शहर संघटक रमेश डोंगरे, सचिव सुन्यान मेहबूबानी, उपशहर प्रमुख महेंद्र कांबळे, उपशहर संघटक मधुकर महाजन, प्रकाश माळी, जिल्हा संघटक अंजली राऊत, माजी नगरसेविका रेश्मा काळे, विधानसभा संघटक उल्हासनगर मंगला पाटील, शहर संघटक उल्हासनगर जया तेजी आदी मान्यवर उपस्थित होते.
हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे साजरा करतोय आम्ही आता पण. आणि इथल्या महिलांना म्हणजे धगधगीच्या जीवनामध्ये थोडं मनोरंजन व्हावं याच्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. आणि हे जे जनसंपर्क कार्यालय काढण्याचा उद्देश की सामान्य माणूस हा मोठ्या पदापर्यंत जाऊ शकत, त्या माणसापर्यंत जाऊ शकत नाही, बोलायला तो लाजतो. तर अशा याच्यामध्ये मी एक सामान्य स्त्री आहे आणि सामान्य माणसाने माझ्याजवळ या माझ्या मुलाजवळ काही समस्या असल्या तर आमच्याकडे पोहोचवाव्या. आम्ही त्यांच्या म्हणजे सगळे प्रयत्न करून आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि जे काही आहे ते शिवगंगा सुंदर बनवण्यासाठी आम्ही आज हे जे कार्यरत चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर माझा मुलगा ॲडव्होकेट पण झालेला आहे. कोणाला काहीही प्रॉब्लेम असला तर तो त्यांच्यासाठी सेवेसाठी कधी पण अर्ध्या रात्री पण हजर राहील, ही मी माझ्या मुलाकडून पण अपेक्षा आहेच मला आणि मी ठेवते.
मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. महिलांना धकाधकीच्या जीवनातून थोडं काहीतरी एक वेगळं पण मिळावं आणि काहीतरी त्यांच्यासाठी एक मनोरंजन असावं अशासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंदनाताई राजू पवार यांच्या नेतृत्वात दरवर्षी हा कार्यक्रम करतो. आणि आज आमचे जिल्हा प्रमुख माननीय धनंजय आबा बोडारे यांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्या कार्यालयाचं एकच उद्दिष्ट असेल, शिवगंगानगरमधील सामान्य नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते तडीस नेणे आणि तिथे एक वेगळ्या प्रकारचं आर्किटेक्ट असावं, एक विजनरी काहीतरी सुंदर असं काम असावं अशी माझी भावना आहे. म्हणून आम्ही नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी आणि सुंदर शिवगंगा करण्यासाठी या कार्यालयाचं उद्घाटन करीत आहोत.